नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Mhaisal तालुका मिरज येथील श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट आणि हिरकणी महिला मंडळ यांच्या वतीने स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक दहा एप्रिल रोजी श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त म्हैसाळ येथे पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम, पारायण, भजन, पालखी सोहळा, महाप्रसाद, महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, भाजप नेत्या सुमनताई खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम झाले. भाजपचे नेते धनंजय कुलकर्णी, गिरिजादेवी शिंदे, वसंत खांडेकर, तानाजी भोसले, विठ्ठल बंडगर, संभाजी शिंदे, बाळासाहेब कणके, शशिकांत कदम, महादेव सूर्यवंशी, हरी शेजवळकर, राहुल काळे, मारुती आवळे, दादा कुंभार, आनंदा कुंभार, अमोल यादव, शरद कोळी, बाबुराव माने, रमेश पाटील, नेमिनाथ चौंडाज, कृष्णा चौगुले, अवधूत नलावडे, सुभाष हिंगमिरे, एकनाथ नलवडे, अशोक गायकवाड, राहुल पाटील, राजू पाटील, सूरज अभंगे, मारुती सुतार, शैलजा शिंदे, मोहिनी कुलकर्णी, वर्षा खांडेकर, शिलाताई निंबाळकर, अर्चना हिरेमठ, रुपाली धुमाळ, राधिका संगलगे यांचे कार्यकर्ते व भक्तगण श्री स्वामी समर्थ पालखी सोहळ्याला उपस्थित होते. यावेळी मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते श्री स्वामी समर्थ महाराजांची महाआरती करण्यात आली. म्हैसाळ येथील मारुती मंदिरापासून पालखी सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. श्री स्वामी समर्थ मंदिर, शेडबाळ रोड येथे पालखी सोहळा संपन्न झाला. पालखी सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे पालखीचा मान सर्व महिला भक्तांना देण्यात आला होता. यावेळी बोलताना मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे म्हणाले, श्री स्वामी समर्थांच्या कृपाआशीर्वादाने यावर्षी भरपूर पाऊस पडून माझ्या शेतकरी राजाला सुखाचे आणि आनंदाचे दिवस यावेत. सर्वांना सुख, शांती आणि समाधान लाभो हीच स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. Sunil Patil, seven star news, Miraj.